काय करू राहिले तुम्ही?
आम्ही नाली काढून राहिलो बा. लहान लेकरं नालीचं पाणी साचते, लेकरं बिमार पडतात.
काहून नगर परिषदचे प्रशासन, नगर परिषद लोक येत नाहीत का पाणी काढायला?
हा, किती किती दिवसाची येऊनच नाही राहिले ते, अतूनच येत नाही, ततूनच जातात. राम मंदिरापासून तिकडेच पडतात, इकडे येतच नाही ते काढायले.
हो काय?
हो बाबा, आता आधी पाणी साचते, लेकरं बाकरीचं काम मागे एक तर हे अति खंडून ठेवलं, अति अं, मच्छर काय, आमचे लेकरं सगळे बिमार पडतात.
बोलू का?
हां, बोला बोला भाऊ, काय आहे चालू आहे हे?
हे काय झालं, हे नगर परिषदवाले जराही लक्ष देत नाही, नाळ्या काढायला येत नाही. आज तीन महिने झाले नाली काढायला नाही. नालीचं पाणी सगळं घरात येते. आणि हे नगर परिषद घरपट्टी मागायला कसे येतात? आ जे श्रीमंत लोक आहेत त्याच्या घरी जात नाही, त्याची घरपट्टी घेत नाही. गरिबाचं काम पडलं नगर परिषदेमध्ये, पहिले म्हणतात घरपट्टी फाडा. हा श्रीमंतात दारी लागे लोक नाल्या काढतात, सगळी साफसफाई तिकडे.
हं.
ते त्यांच्या घरात त्रास देतात.
इकडे गरीब लोक आहे, इकडे काही घेणं देणं नाही. नदीच्या अगोदर खुलं जळगाव आहे की नाही, इकडे ढोरं राहतात, गधे कुत्रे मांजरं राहतात इकडे. इकडे लोक राहत नाही, रहिवाशी नाही आहे इकडे, माणसं नाही राहते नदीच्या अगोदर इकडे माणसं राहत नाही, फक्त बैला ढोरं हेच राहतात इकडे, फक्त म्हैशीचे कोटे आहेत इकडे, काही कोणाचं घेणं देणं नाही.
अति रहिवासीच नाही म्हटलं चालतात. हो.
हा ना भाऊ, मग तुम्ही नगर परिषदमध्ये कंप्लीट करत नाही का?
दादा, आम्ही नगर परिषदेमध्ये गेलो, ते म्हणतात तटला तो हा म्हणते की तो शिवच नसतो तरी हजर. मी दहा खेप गेलो, शिवच नसते हजर. तर राहुलला तटुला त्या राहुलला विचारलं, तटुला तो माणूस आहे त्याला विचारलं, तर शिवच नसते हजर. पाच सहा खेप कॅबिनमध्ये गेलो, शिवसाहेबाला भेटायला, ते भेटूच देत नाही, म्हणजे शिवसाहेबच नाही हजर. हे शिवसाहेबाचं काम आहे जन की कुठे काय चालू, आपले नगर परिषद कर्मचारी कुठे नाल्या काढून आले, कुठे काम धंदे नाही कोणी, शिवसाहेबाचं काम लक्ष देणं. हा
ते येत नाही, पायाला येऊन नाही राहिले.
पाहायला येत नाही काही नाही. आम्ही नगर परिषद दहा खेप गेलो, काय शिवसाहेब कुठे आहे? शिवसाहेब हजरच नसतात, ते डायरेक्ट सांगतात. आम्ही ना मी ना अर्ज अर्ज बी दिले त्याच्याजवळ, काय म्हटलं मी मागे अर्ज दिले शिवसाहेब पाच सहा अर्ज हाव म्हणाय देऊ, साहेब तरी हजर नाही आहे.
ते आमच्या घरात येते. हे कचरा सर्व नालीत पडते आमच्या घरात पाणी.
हे कचरे हे सगळे ते लो हे
हां बोला मॅडम.
हे नालीत सर्व कचरा घाण पडते पडत राहते आणि पाणी अडते. मग हे पाणी सर्व आमच्या घरात जाते. लेकरं आमच्या या पाण्यातून असे घाणीतून लेकरं घरात जातात. असं सर्व संडासचं पाणी सर्व दरवाजा पुढे येते आमच्या.
मग तुम्ही कंप्लीट करत नाही का नगर परिषदमध्ये?
कंप्लीट करू करू थकलो. त्याला म्हटलं की हे नाली उपसा, तर ते म्हणतात की हे आमच्या इकडे नाही आहे, हा वार्ड आमच्या इकडे नाही आहे, असं सांगतात आणि चालले जातात.
जे हा, जे नाली काढणार येतात ते म्हणतात, आमच्याकडे हा वार्ड नाही आहे.
थुकेले थुका लावतात आणि बस.
जे नाली काढायला येतात ते म्हणतो आमच्या इकडे नाही आहे म्हणतात.
ते नाली काढायला येतात की नाही, ते म्हणतात हा वार्ड आमच्या इकडे, मग हा वार्ड कसा आहे?
मग आम्ही कोणाला म्हणा.
जे हे नगर परिषद मग घरपट्टी घेते कायची, कोणाच्या घराची घेते? मग हे फक्त गरीब लोकांना काही असलं नगर परिषदमध्ये गेलो, पहिलं घरपट्टी भरा, मग तुमचा पावती कागद भेटते, बस हेच करतात. श्रीमंत जे असतात त्याचे कामं होतात, त्यांना स्टॅक भरव नाही काही नाही, त्याचे कामं होतात, आणि गरीब लोकांचे कामं नाही होत.
हे बघा बघ हे बघा बघू शकतो आपण, ही बाई जी आहे ही बाई स्वतः हाताने नाली काढत आहे आणि
ढोरं राहतात इकडं ढोरं. त्या नदीच्या अगोदर इकडे विकासच नाही, रस्ते नाही, नाली नाही, पाणी नाही.
कारण इकडे या लेडीज काढायला.
यांची यांची इच्छा अशी आहे की बा नगरपरिषदेचे कर्मचारी आहे नाली काढत नाही आहे आणि हे जनतेला नेहमी त्रास देतात. हे नेहमी जातात ते ते नगरपरिषदेमध्ये आणि त्यावेळेस जातात तेव्हा कंप्लेंट घेऊन तेव्हा सी ओ हजर नसतो. आपण म्हणतो की बा सी ओ हा जो आहे हा नेहमी हजर हजर असतो नगरपरिषदेमध्ये, परंतु हे लोक म्हणतात की बा सी ओ हजर नसतो नगरपरिषदेमध्ये. आम्ही जातो नेहमी, परंतु यांची कॅबिन नेहमी बंद राहते. हे म्हणतात की आम्ही भूतो साहेबाला विचारतो की बा सी ओ हजर आहे का, सी ओ हजर आहे का, सी ओ हजर नसतो.